नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. युनियन बँक ऑफ इंडिया यांच्या अंतर्गत लोकल बँक ऑफिसर LBO या पदासाठीची भरतीची जाहिरात देण्यात आली होती. या भरती परीक्षेची जी तारीख आहे ही तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, युनियन बँक ऑफ इंडिया यांच्या अंतर्गत Union Bank recruitment of local bank officer 2025-26साठी 1500 जागांसाठीची परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. Schedule of online written examination in continuation of the notification dated 24 October 2024चं नोटिफिकेशनची जाहिरात होती. या जाहिरातीअंतर्गत Union Bank recruitment of local bank officer 2025-26साठीचं जे आहे परीक्षा 4 डिसेंबर 2024 आणि 8 डिसेंबर 2024 रोजी घेतली जाणार आहे. 4 आणि 8 डिसेंबर 2024 रोजी ही भरती परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. यासाठी जे हॉल तिकीट आहे, कॉल लेटर, प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठीची लिंक जी आहे अधिकृत संकेतस्थळावर लवकरच जाहीर केली जाईल आणि या संकेतस्थळावरून जे कॉल लेटर आहे, प्रवेशपत्र, युनियन बँक ऑफ इंडिया LBOसाठीच्या 1500 जागांसाठीचं कॉल लेटर, प्रवेशपत्र डाउनलोड केलं जाऊ शकतं. तर पाहू शकता, याची लिंक जी आहे लवकरच अधिकृतरित्या जारी केली जाईल. तर अशा पद्धतीने ही भरती परीक्षा जी आहे युनियन बँक ऑफ इंडिया यांच्या अंतर्गत लोकल बँक ऑफिसर 1500 जागांसाठीच्या भरती परीक्षेसाठीचं वेळापत्रक आलेलं आहे, चेक करू शकता. या संदर्भात पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच, त्याचबरोबर आमच्या नोकर भरतीच्या मॉक टेस्ट सोडवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.